गळ्यात मंगळसूत्र बांधताच त्यांच्यावर फुलांचा वर्षाव झाला दुसऱ्या क्षणी लग्नमंडपाबाहेर भावाचा मित्र रक्ताच्या थारोळ्यात पडला त्याच्यावर धारदार शस्त्राने वार करण्यात आले तो जीवन मृत्यूशी संघर्ष करत होता अखेर बहिणीच्या जीवनाच्या सुरुवातीलाच त्याच्या आयुष्याचा शेवट झाला हृदयाची थरका पुडवणारी ही घटना यशोधरा नगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली विहांग रंगारी राहणार सिद्धार्थ नगर टेका असं मृत्यू नगर टेका पोलिसांनी सात आरोपीला अटक केली आहे न्यायालयानं आरोपींना सत्तावीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे यश आणि विहांग यांची घट्ट मैत्री होती यशच्या बहिणीचे लग्न असल्यानं त्याचं विहांगवर जबाबदारी सोपवली होती बहिणीचं लग्न समजून मिहांग हळदीपासून तर लग्न समारंभापर्यंत उपस्थित राहून काम करत होता यश आणि आरोपी बिरजू हे चुलत भाऊ होते बहिणीवर एकतर्फी प्रेम करू लागला मात्र तो गुन्हेगारी प्रवृत्तीचा असल्यानं तिला ते मान्य नव्हतं कुटुंबियांनी तिचं लग्न नरखेडच्या मुलाशी ठरवलं या प्रकारामुळे बिर्जू प्रचंड संतापला होता हळदीच्या कार्यक्रमात सहभागी होऊन त्यानं गोंधळ घातला दुसऱ्या दिवशी सायंकाळी सभागृहात लग्न होतं कुटुंबाने नातेवाईक लग्न समारंभात पोहोचले आणि नातेवाईकांची लगबग सुरू होती यश आणि त्याचा मित्र विहांग हे दोघेही स्वागतापासून तर पाहुण्यांना सर्व करत होते लग्न लागले तिच्या गळ्यात फुलांचा हार आणि मंगळसूत्र बांधल्यावर पाहुण्यांनी फुलांचा वर्षाव केला पाहुणे भोजन करत होते विशेष म्हणजे या लग्न समारंभात आरोपी बिरजू आणि त्याचे साथीदारही होते त्यांनी डोरू दारू ढोसली आणि भोजन केलं पाहुणी भोजन करत असताना बिर्जूनं रंग दाखवायला सुरुवात केली कुठल्या तरी कारणावरून त्यानं वाद उखरून काढला व शिवीगाळ करू लागला यशनं त्याची समजूत काढली दरम्यान नातेवाईकांनी पोलिसांना फोन केला काही वेळातच बिट मार्शल पोहोचले यशची विचारपूस केली आरोपी बाहेर निघून गेल्याचे यशनं पोलिसांना सांगितले त्यामुळे पोलिसही शांत झाले दरम्यान पोलिसांनी सभागृहात जाऊन पाहण्याची परवानगी मागितली परंतु आता समझोता झालाय तुम्हाला उगाच पाहुण्यांमध्ये वाईट संदेश जाईल असं सांगितल्यानं पोलीस निघून गेले काही वेळात आरोपी पुन्हा लग्न मंडपात आले गोंधळ घालायला सुरुवात केली यशनं पुन्हा समजूत काढली आणि त्यांना सभागृहाबाहेर नेले बाहेर शिविगाळ करत असताना यशचा मित्र विहांग नही समजवण्याचा प्रयत्न केला असता आरोपींनी त्याच्यावर चाकू हल्ला केला रक्ताच्या थारोळ्यात लोळवून आरोपी पसार झाले